काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री विजय वाटेगावकर, राहणार हदगाव यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. विजय काका सांगतात, श्रीराम. तसे पाहता सुरुवातीला मी नास्तिक होतो असे म्हणायला हरकत नाही. पुढे लग्न झाल्यावर 1980 साली आमच्या सासूबाईंना बाहेरची बाधा झाल्याने अनेक इलाज केल्यानंतर अखेर गाणगापूर येथे नेले व त्या ठिकाणी त्या 3 वर्ष दत्तगुरूंची सेवा करण्यास राहिल्या. का कोणास ठाऊक, पण तेथील सर्व दिव्य वातावरणामुळे भारून जाऊन दत्तगुरूंना गुरु करावे असे मला वाटले. परंतु नंतर पुन्हा संसारात रममाण झालो. पुढे 1987 साली मला खूप आजारपण आले. त्यात मला एका मंदिराचे स्वप्न पडले, पण मी ते विसरून देखील गेलो. पुढे 1997 साली पंढरपूरला ड्युटी लागली व तेथून गोंदवले येथे दर्शनासाठी जाण्याचा योग आला. तिथे गेल्यानंतर मला समजले की पूर्वी आजारी असताना स्वप्नात दिसलेले हेच ते मंदिर आहे. श्री महाराजांच्या प्रसन्न दर्शनाने सुंदर मनोहारी रूपाने मोहित होऊन हेच माझे जन्मोजन्मीचे गुरु असून त्यांच्या चरणी वास करण्यातच माझे हित आहे असे मला आतूनच वाटले व मला असलेली सिगारेट व तंबाखूची व्यसने तिथल्या तिथे सोडून देण्याचा मी संकल्प केला. त्या दिवशी मी तिथे राहिलो व दुसऱ्या दिवशी श्रींनी मला अनुग्रह देऊन कृपांकित केले व मला नामाची व श्रीसेवेची प्रचंड गोडी लागली. पुढे दैवयोगाने मला श्रींचे एक थोर भक्त परमपूज्य दत्ताभैया यांचे दर्शन झाले. माझ्या मनात श्रींचे एखादे मंदिर बांधण्याचा विचार असल्याचे बोलून दाखवताच मंदिर बांधण्यापेक्षा घराचेच मंदिर करावे असे त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे निवृत्त झाल्यावर मी हातगावला राहत्या घरीच श्री महाराजांचे मंदिर स्थापन करून भक्तांसाठी उपासना केंद्र स्थापन केले व जन्मोत्सव, पुण्यतिथी उत्सव व नामजप यज्ञासारखे निरनिराळे उपक्रम हाती घेतले. श्री महाराजांच्या कृपेने आज जवळजवळ 19 वर्षे हे सर्व उत्सव अतिशय उत्साहाने सुरू असल्याचा मला अतिशय आनंद होत आहे. श्रींची अशीच सेवा अविरत घडत राहो. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्रीराम समर्थ. साधक हो, विजय काकांवर श्रींची अशी असीम कृपा आहे की श्रींनी त्यांच्या अनुग्रहाच्या आधीच स्वप्नात गोंदवले येथील मंदिराचे दर्शन घडवले व पुढे गोंदवले येथे बोलावून घेऊन कृपांकित केले. गौरवर्ण कांती मूर्तिमंत शांती, दया क्षमा शोभे चित्ती, रामनामी रंगला. अशा श्रींच्या लोभसवाण्या प्रथम दर्शनानेच काका मोहित झाले, श्रींच्या प्रेमात पडले व तुका म्हणे तुज विकला जीव भाव, कळेल तो उपाव करी आता, असा भाव अंतरात रुजून काकांनी तिथल्या तिथे सर्व व्यसनांचा त्याग केला व तू माझा माय बाप सकळ वित्त गोत, तूची माझे हित करिता देवा, तूची माझा देव तूची माझा जीव, तूची माझा भाव पांडुरंगा, अशी निष्ठा त्यांच्या ठिकाणी उत्पन्न होऊन यापुढील सर्व जीवन केवळ आणि केवळ श्रींसाठीच व्यतीत करावे असा त्यांच्या मनाने त्यांना कौल दिल्याने काकांनी आपले सर्व जीवन श्रींना समर्पित करून आपल्या घरीच श्रींचे मंदिर स्थापन करून इतर साधकांची देखील उपासनेची सोय केली. खरंच किती सुंदर विचार व आचरण. अहो, काकांनी श्रींपाशी मागितलेले दानच आपण श्रींपाशी मागायला नको का? हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.